नमस्कार मैत्रिणींनो, Shri Swami Samarth. मी उज्ज्वला बाग स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेश या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पालक टाकून छान healthy khichdi बनवणार आहोत. त्यासाठी इकडे घेतला मी अर्धा किलो राशनचा तांदूळ, अर्धी वाटी मूग डाळ, एक पालक जुडी, एक बटाटा, एक कांदा, टमाटा, तीन चार टेबलस्पून तेल, जिरे, मीठ, हळद, लाल तिखट, गरम मसाला. इकडे घेतले मी कढीपत्ता, तेजपत्ता, शेंगदाणे व थोडं लसूण. इकडे एक जुडी पालक घेतली मी, तिला चांगली स्वच्छ साफ करून घेतली व धुवून घेतली. इकडे मोठा बटाटा मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतला, टोमॅटो पण चिरून घेतला व कांद्याचे काप करून घेतले. एका साईडला मी गरम पाणी करून घेतलं चांगलं, कुकर गरम करून घेतला व त्याच्यात टाकते मी तीन ते चार टेबलस्पून तेल, तेजपत्ता, जिरे, मोहरी, कांदे हे थोडे लालसर होऊ देते मी. मग टाकते कढीपत्ता, शेंगदाणे, परत फ्राय होऊ देऊ यांना आपण. बटाटे, लसूण पेस्ट, तुम्ही अद्रकही घालू शकता. सर्वात शेवटी मी टाकते टमाटे, कारण टमाटे खूप लवकर शिजतात. गरम मसाला, लाल मिरची पावडर, हळद, हे सगळं जिन्नस आपण मिक्स करून घेऊ. मग त्याच्यात टाकते मी आता पालक, छान स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली. तुम्ही प्युरी पण करून टाकू शकता, पण मी अशीच ठेवली मुद्दाम.
या पालकला आपण छान मिक्स करून घेतलं. याच्यात मी आता गरम पाणी टाकते.
तर हे बघा, हिला दोन मिनटं आपण फ्राय होऊ देऊ व त्याच्यात आपण गरम केलेलं पाणी ओतून घेतलं मी.
याच्यात ॲड करते मी मीठ.
पाणी थोडं एक्स्ट्रा टाकते कारण ते थोडी असं गचगच खिचडीसारखं बनायला पाहिजे.
उकळी येऊ देते परत. एका साईडला मी लगेच तांदूळ धुवून घेते, डाळ व तांदूळ.
त्याच्यात मीठ टाकून घेतलं. शेवटी एक उकळी येऊ दिली व तांदूळ डाळ स्वच्छ धुवून याच्यात मी आता घालून घेते. सेम आपली खिचडी सारखीच राहते, फक्त मी त्याच्यात आपण पालक वगैरे असं काही हेल्दी अजून गाजर ते असले व्हेजिटेबल्स ते घरात ते टाकू शकतो. मुलं असे खात नाही, ते या निमित्ताने तरी खातील. आणि मी इथं राशनचाच तांदूळ वापरला आहे, कारण मुलांसाठी कधीतरी राशनचा तांदूळही चांगला राहतो. आणि तुम्ही या ठिकाणी दुसरा वास नसलेला तांदूळही घेऊ शकता. एक उकळी येऊ दिल्यानंतर मी कुकर बंद करून घेतला व फुल गॅसवरती तीन शिट्ट्या घेऊन घेतल्या. तर अशाच नवनवीन व पौष्टिक रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मैत्रिणींनो.